आणि दरम्यान कोण आहे Sonia Gandhi पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. मूळ नाव सोनिया मायनो. इटलीच्या वेनेटो प्रांतातल्या लुसियाना गावामध्ये 9 डिसेंबर 1946 रोजी जन्म झाला. राजीव गांधी यांच्यासोबत प्रेमविवाह. लग्नानंतर अनेक वर्ष इटलीच्याच नागरिक. सोनिया 1983 ह्या वर्षी भारताच्या नागरिक झाल्या. रायबरेली मतदारसंघातून लोकसभेवरती गेल्या. सोनिया आता राजस्थानातून राज्यसभेच्या सदस्य आहेत. 13व्या लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेतेपदी आहेत. जन्मानं भारतीय नसल्यानं शरद पवार यांचे सोनिया यांच्या विरोधात बंड करण्यात आलं होतं.